त्यांचं तुम्ही का थांबते त्या त्या संदर्भात का तुम्ही ते त्यांची अं, त्याची कुठं काय अडचण नाही, काय नाही, पण त्यांच्या कामाबद्दलच तक्रार आहे असं त्यांचं मत आहे. त्यामुळं बुलडोजर काढणे.
नाही, म्हणजे
साहेब साहेब मला सांगा, सेक्शन त्रेपन्न स्पेसिफिक तुम्ही कोट केलाय, मी तेच म्हणतोय,
हा. हं. हं.
त्यांचं घर आहे मोरच हो.
त्यांनी सगळ्यांना नोटीस, ग्रामपंचायतीने सगळ्यांना नोटीस द्यायला पाहिजे ना.
नंबर
माझं काय म्हणणं आहे, सगळ्यांची चालू आहेत ना, मग सगळ्यांना, मग मला सांगा, नोटीस देण्याचं काम तुम्ही करायचं, ग्रामपंचायतीने करायचं?
ग्रामपंचायतीने करायचं.
मग उलटा चोर कोतवाल को डाटे, तुम्हाला सांगतायत का ते द्या म्हणून? म्हणजे शोकांतिका नाही का साहेब? साहेब माझी म्हणजे आतापर्यंत ठीक आहे, आता म्हणजे इलिगल झालं झालं, इथून पुढे जर ग्रामपंचायत उघड्या डोळ्याने बघत असेल तर ग्रामपंचायत तेवढीच त्याला जबाबदार आहे. म्हणजे आता मला एवढंच म्हणायचं आहे, ग्रामपंचायत तुम्हाला सांगते इतर कामं इलिगल आहेत, इलिगल चालू आहे, मग त्याविषयी तुम्ही म्हणू शकता ना, तुमच्या डोळ्यात जे दिसतंय त्या ठिकाणी तुम्ही काय हस्तक्षेप केला? म्हणजे दुसरा चोरी करतोय मला पण चोरी करून द्या असं तुमचं म्हणणं आहे का साहेब? इलिगल तसंच म्हणणं आहे ना डायरेक्टली.
नाही, त्यांचं त्यांच्या मन ते त्यांचा अहवाल हे दिलाय, त्याच्यात सांगितलं त्यांनी.
बस ते सांगतो ना साहेब. नाही, मग माझं काय म्हणणं, तुम्ही म्हणाय पाहिजे ना, आता चालू बांधकामाला किती नोटिसा काढल्या तुम्ही? काढायला पाहिजे ना साहेब.